नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता पा पार्थ आणि जीवा मात्र एकत्र मस्त आता काव्या आणि नंदिनीसाठी शंकरपाळी बनवतात. तेव्हा मात्र आता पार्थ काव्याला सगळेजण एकत्र डायनिंग टेबलवर बसलेले असताना म्हणतो, हे स्पेशल शंकरपाळी आहे तर ते तुमच्यासाठी. तेव्हा आता काव्या विचारते की स्पेशल मात्र हे कोणी बनवले? तर मात्र आता नंदिनी म्हणते की पार्थने. तेव्हा मात्र आता नंदिनी विचारते की अगं काव्या, अगोदर शंकरपाळी टेस्ट तर करून बघ कशी झालेली आहे. तर काव्या लगेच खुश होत आता शंकरपाळी खाते आणि आता ही शंकरपाळी तर मात्र जीवानेच बनवलेली असतात. तर काव्या अगदी शंकरपाळीची टेस्ट करून म्हणते अगदी स्पेशल जीवाने बनवलेली अशी मात्र टेस्ट झालेली आहे. तर आता जीवा काव्याकडे धक्क्याने बघत असतो. तेव्हा मात्र आता पार्थ काव्याकडे बघत असतो. त्यानंतर मात्र मालिनीला आता तिच्या मैत्रिणीचा फोन येतो. तर मालिनीला तिची मैत्रीण म्हणत असते की तू उद्या मला फराळाला बोलावलेलं आहे ना, बघ मी मग तुला काय गिफ्ट देते. त्यानंतर मात्र नंदिनी आणि काव्या खूप छान तयार झालेले असतात. तर मालिनी त्यांना काहीतरी गिफ्ट देत असते. तर आता ही मालिनीची मैत्रीण म्हणत असते की उद्या मात्र मी तुला काय गिफ्ट देते हे बघतच राहा. तेव्हा मात्र आता जे काही गिफ्ट आहे तर मालिनीने काव्याला आणि नंदिनीला दिलेलं असतं. तर मित्रांनो, पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.